विद्यार्थ्यांसाठी शिंदोला ते शेवाळा रस्ता दुरुस्ती करून बस सेवा सुरू करा. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व विद्यार्थ्यांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी उपविभागातील कोळसा, गिट्टी, डोलोमाइन, मुरुमच्या खदानी आहेत. सदर खाणीतून मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड जडवाहतूक सुरू आहेत. ओव्हरलोड जडवाहतुकीने रस्ते अतिशय खराब झाले आहेत. त्यामुळे रस्ते खराब असलेल्या मार्गावर एस टी बस सेवा ही महामंडळाने बंद केली आहे. त्यामुळे विद्यार्थी, महिला व इतर प्रवाशांना मोठा त्रास होत आहे. त्याचप्रमाणे वणी तालुक्यातील शिंदोला ते शेवाळा रस्ता अतिशय खराब असल्यामुळे काही महिन्यांपूर्वी या मार्गावरील एस टी बस सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गाने गावातील विद्यार्थी, महिला व इतर प्रवाशांना शिंदोला, वणी येथे ये जा करण्यास मोठा त्रास होत आहे. विद्यार्थ्यांसाठी शिंदोला ते शेवाळा रस्ता दुरुस्ती करून बस सेवा सुरू करण्यात यावे. या गंभीर समस्यांच्या मागणीचे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व विद्यार्थ्यांचे उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी city news Wani सी संवाद करताना माहिती दिली.
आज आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला आम्ही वणीच्या एस डी ओ ऑफिसमध्ये आलो. आमच्या गावाला आम्ही च चनाखा, चिखली, येडप आणि सिंदोला माईन्स शेवाळा इथच्या मुली इथे अपडाऊन करत होतो. आम्हाला संध्याकाळी बस सहा ते सात वाजेपर्यंत लागत होती. आमच्याकडे वाहतुकीचा प्रॉब्लेम होता. आमच्या गावामध्ये बस नव्हती जात, त्यामुळे आम्ही श्री माननीय विजू विजू सर पिदुरकर यांना भेट दिली. त्याचबरोबर सरपंच मॅडम टोंग टोंगे मॅडम यांना आणि चिखलीच्या सरपंच यांनासुद्धा भेट दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही एस डी ओ साहेबांना भेट दिली. आता त्यांचे आदेशान्वये आम्हाला बससाठी प्रोत्साहन मिळाले आणि त्यांच्या आदेशामुळे आम्हाला शायद आज बस मिळाली.
वणी शिंदोला मार्गे शिंदोला माईन्स ही बससेवा पूर्ववत या ठिकाणी सुरू राहावी याकरिता शिंदोला माईन्स, शेवाळा, येनाडी, येनक, चिखली येथील विद्यार्थी ही बस शिंदोलावरून शिंदोला माईन्सपर्यंत सुरू व्हावी याकरिता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे शिंदोला माईन्स परिसरातील विद्यार्थी, त्या एनआरडीचे सरपंच राजूभाऊ दातारकर, येनकच्या सरपंचा सौ कल्पनाताई टोंगे, चिखलीच्या सरपंचा सौ मंगलाताई भटवलकर, हेमंतजी गौरकर, या ठिकाणी सरपंच निळापूर बोढालेजी बोढालेताई, अन्य पालक वेकोलीच्या मुंगोली पूल बंद झाल्यामुळे साखरा शिंदोला मार्गे बस सेवा सुरू केल्यामुळे त्या रस्त्यावर वेकोलीच्या वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणात खड्डे झाले आणि आज शिंदोलापासून पुढे या ठिकाणी बस जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आज या विद्यार्थ्यांना वणीवरून शिंदोल्यापर्यंत जावं लागते आणि रात्रीच्या वेळेस पायी आपल्या गावाला जावं लागते. तसेच सकाळीसुद्धा या खड्ड्यातून प्रवास करत पायदळ शिंदोल्यापर्यंत यावं लागते. साधारणतः अंतर तीन ते पाच किलोमीटर आहे. म्हणून या विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय दूर होण्याच्या दृष्टीने माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन या ठिकाणी सांगितलं आहे की वेकोलीने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पैसे भरून हे काम सिमेंट रस्त्याचं करण्यात यावं असं निधी दिल्याउपरही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कंत्राट घेतलेल्या कंत्राटदाराकडून या रस्त्यावरचे खड्डे बुजत नाही. मात्र येथील विद्यार्थ्यांचं, ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. म्हणून उपविभागीय अधिकारी यांनी शब्द दिला की मी लगेच या ठिकाणी संबंधित विभागाची बैठक घेतो आणि हा रस्ता वाहतूकयोग्य करून या ठिकाणी बस सुरू करू करता येईल असा मी प्रयत्न करतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.